काल पुण्याचा एक मित्र म्हणत होता की मुंबईचे लोक कायम ट्रॅफिकच्या नावाने गळा काढत असतात, त्यांना म्हणावं हिंजवडी नाही तर युनिव्हर्सिटी चौकात येऊन बघा, त्यांना काय जातंय बोलायला. आता तर त्यांना मुंबई ट्रान्स हार्बर लिंक पण झालाय. पुण्याला तसा एखादा Pune trans harbour link road पाहिजे होता लाका. तर त्याला म्हटलं ते ठीक आहे, पण पुण्याला हार्बर लिंकसाठी समुद्र कुठं आहे रे? तर गडी काय म्हणाला माहिती आहे का, खडकवासला आहे की. दोन मिनिटं शांतता त्याच्यासाठी. बाकी काल पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते अटल सेतू अर्थात अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू अर्थात Mumbai trans harbour link M T H L चं लोकार्पण झालं. एकोणीसशे त्रेसष्ट पासून चर्चेत असलेल्या या हार्बर लिंकचं आज जाऊन म्हणजे दोन हजार चोवीस साली काम पूर्ण होऊन त्याचं लोकार्पण झालंय. म्हणून म्हटलं की एक महाराष्ट्रीयन म्हणून आपल्याला या अटल सेतूची खडानखडा माहिती असायला हवी. चला मग मुंबई ट्रान्स हार्बर लिंकचा एकदाचा विषय खोल आणि पृथ्वी गोल करून टाकूया, पण त्याआधी आपलं चॅनल तेवढं सबस्क्राईब करून टाका. विषयात खोल जाण्याच्या आधीच आपण थोडं टाइम ट्रॅव्हल करूया आणि साधारण साठ एक वर्षे मागे जाऊया. ते थेट एकोणीसशे त्रेसष्ट साली. बावीस डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट साली त्यावेळचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंनी हिमाचल प्रदेशमध्ये महाकाय अशा भाक्रा नांगल धरणाचं उद्घाटन केलं होतं आणि त्यावेळी त्यांनी म्हटलं होतं की हे आधुनिक भारताचं मंदिर आहे. आता तुम्ही म्हणाला राम मंदिराच्या निमित्तानं मी खोडी काढतोय, पण शेवटी काय, मंदिरांचे देव आणि देवांची मंदिरे. मग साधारण त्याच सुमारास आपल्या मुंबईच्या एका महाकाय पुलाच्या निर्मितीच्या योजना रूप घेत होत्या. एकोणीसशे त्रेसष्ट साली एक अमेरिकन फर्म विल्बर स्मिथ असोसिएट्सने मुंबईची जमीन आणि तिची खाडी यांना जोडणाऱ्या पुलाची कल्पना मांडली होती. पण त्यावेळी मुंबई काय एवढी पसरत असते वय म्हणत तो पूल कधी लाल फितीतून बाहेरच आला नाही. मग दशक उजाडलं नव्वदचं. सरकारला वाटलं लगा आता मुंबई वाढायला लागली की आता तर ब्रिज बनलाच पाहिजे, पण पुन्हा फायली लाल फितीतच. मग शेवटी जाऊन काँग्रेसचं सरकार असताना दोन हजार सहा साली त्यासाठी म्हणजे मुंबई ट्रान्स हार्बर लिंकसाठी टेंडर्स काढली गेली, जी मिळाली ती अनिल अंबानींच्या रिलायन्स इन्फ्रा या कंपनीला. पब्लिक पार्टनरशिप प्रोग्राम अंतर्गत रिलायन्स इन्फ्राला हा प्रोजेक्ट साधारण दहा वर्षात बनवायचा होता आणि त्यावेळी त्यासाठी खर्च अपेक्षित होता तो अंदाजे सहा हजार करोड रुपयांचा. पण काय माहिती पुढे जाऊन अनिल अंबानी गडी बँकरप्ट होणार होता याची नेतेला कल्पना वगैरे असावी. त्यांच्या रिलायन्स इन्फ्राने आपल्या हातातून काढून घेतले. मग पुन्हा त्याच वाऱ्या चालू झाल्या, काढ टेंडर की भर टेंडर, काढ टेंडर की भर टेंडर. मग काम काय सुरू झालंच नाही. नंतर ज्या नोडल एजन्सीकडे त्याची जबाबदारी होती तिला बदलून त्याची जबाबदारी Mumbai metropolitan region development authority M M R D एकडे देण्यात आली. तोपर्यंत काँग्रेसचं सरकार जाऊन दिल्ली ते गल्ली भाजपचं सरकार आलं होतं. मग जबाबदारी एम एम आर डी एकडे आल्यावर कामाला अपेक्षित गती मिळाली. साधारण दोन हजार सोळाच्या आसपास एम एम आर डी एने जपानच्या जपान इंटरनॅशनल कोऑपरेशन एजन्सी जिकासोबत एक ॲग्रीमेंट केलं, ज्यात जिकाने या प्रोजेक्टसाठी ऐंशी टक्के फंडिंग देण्याचं कबूल केलं आणि बाकीचा राहिलेला खर्च हा केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून करणार होते. ही सगळी डीलिंग आणि टेंडरची प्रक्रिया पूर्ण व्हायला मग दोन हजार सतरा साल उजाडलं आणि दोन हजार अठरा सालाच्या सुरुवातीला कामाची मुहूर्तमेढ रोवली गेली. आता येऊया वर्तमानात. काल बारा जानेवारीला पंतप्रधान मोदींनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन डेप्युटी सी एम फडणवीस आणि अजितदादा यांच्या उपस्थितीत एम टी एच एलचे लोकार्पण केले आणि रायगडच्या न्हावाशेवा ते मुंबईच्या शिवडी, शिवरी नाही बरं का, अशा सागरी सेतूला माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्मरणार्थ अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा atal setu असं त्याचं बारसं देखील घातलं. आता पाहूया सहा वर्षात बांधून पूर्ण केलेल्या या atal setu म्हणजे मुंबई ट्रान्स हार्बर लिंकची काही वैशिष्ट्ये. मुंबई ट्रान्स हार्बर लिंकची एकूण लांबी सांगितली जाते ती आहे साधारण एकवीस पॉईंट आठ किलोमीटर म्हणजे जवळजवळ बावीस किलोमीटर. त्यापैकी साडेसोळा किलोमीटर ब्रिज समुद्रात तर साडेपाच किलोमीटर ब्रिज हा जमिनीवर बांधला गेलेला आहे. त्यामुळे मुंबई ते नवी मुंबई हे आधी जवळपास दीड तासाचं अंतर आता फक्त पंधरा मिनिटात पार करणं शक्य होणार आहे. आता मुंबईत बांधण्यात आलेला हा काही पहिला ब्रिज नाही बरं का. वांद्रे वरळी सी लिंक देखील असाच समुद्रावर बांधण्यात आलाय, पण त्याच्यापेक्षा आत्ताच्या मुंबई ट्रान्स हार्बर लिंकची लांबी चार पट आहे. आता महाराष्ट्रीयन म्हणून आपल्यासाठी अभिमानाची बाब म्हणजे हा भारतातला सर्वात मोठा समुद्रावर असलेला ब्रिज आहे आणि जगातला बाराव्या क्रमांकाचा समुद्रावर असलेला मोठा ब्रिज आहे. एकूण एक हजार एकोणनव्वद खांबांवर उभा असलेल्या या ब्रिजवर चढण्या आणि उतरण्यासाठी एकूण वीस रॅम्प्स असणार आहेत, ज्यांवर तब्बल चारशे पेक्षा अधिक सी सी टी व्ही कॅमेरे सतत आपली नजर ठेवणार आहेत. आता या सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची देखील एक खास बाब आहे, ती म्हणजे ते स्पीड तर मॉनिटर करतीलच करतील, पण सोबतच ते ड्रायव्हर आणि त्याच्या बाजूच्या सीटवर बसलेल्या व्यक्तीचे देखील अगदी स्पष्ट रेकॉर्डिंग करू शकतील. आता स्पीडची गोष्ट आली म्हणून सांगतो, या ट्रान्स हार्बर लिंकवर स्पीड लिमिट असणार आहे ते जास्तीत जास्त शंभर किलोमीटरचं, चढ आणि उताराला ते जास्तीत जास्त चाळीस चाखून दिले. म्हणजे इथे गाड्या चालवताना भलेही तुम्ही ब्रेक दाबू नका, पण चुकून सुद्धा ॲक्सिलेटर जोरात दाबू नका, नाहीतर चलन कटलंच म्हणून समजा. या ब्रिज निर्मितीसाठी जेवढ्या वेळा मालवाहू ट्रकने ये जा केले तेवढा आपण सरळ अंतर गेलो असतो ना तर चंद्रावर पोहोचलो असतो. ब्रिजच्या कामासाठी जेवढ्या म्हणून सळ्या वापरल्या गेलेत त्यात नाही म्हणायला सतरा एफएल टॉवर्स आरामात बांधून झाले असते. आणि जेवढं म्हणून स्टील वापरलं गेले त्यात बोईंग चारशे सत्तेचाळीस जातीची पाचशे विमाने आरामात बनू शकली असते. आता कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीने पाहायला गेलं तर या ट्रान्स हार्बर लिंक रोडमुळे J N P T airport, इकडे मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि मुंबई गोवा हायवे अशी सहज सुलभ कनेक्टिव्हिटी शक्य होणार आहे. शिवाय नवी मुंबई एअरपोर्टला दिली जाणारी कनेक्टिव्हिटी अजून अंडर कन्स्ट्रक्शन आहे. पर्यावरणाच्या दृष्टीने याचं बांधकाम उत्तम झालं असल्याचं सांगण्यात येत आहे, कारण प्रोजेक्टच्या सुरुवातीला पर्यावरणाचा विचार करून यावर बऱ्याच पर्यावरणवादी संघटनांनी आक्षेप घेतला होता. शिवडी येथे समुद्रावर जगप्रसिद्ध असे फ्लेमिंगो पक्षी सीझनला येत असतात आणि या ब्रिजमुळे त्यावर परिणाम होईल अशी भीती व्यक्त केली जात होती. पण फ्लेमिंगोना किंवा समुद्री जीवांना ब्रिजवरच्या वाहनांच्या आवाजाचा त्रास नको म्हणून ब्रिजच्या बाजूने साऊंड बॅरियर्स लावण्यात आले आहेत. शिवाय समुद्री जीवांना ब्रिजच्या लाइटिंगचा सुद्धा त्रास होऊ नये याची खबरदारी देखील घेतली गेली आहे. बाजूलाच Bhabha atomic research centre, power stations असल्यामुळे त्या इको सेन्सिटिव्ह झोनला व्ह्यू बॅरियर सुद्धा लावली गेली आहेत. जे एन पी टीत जहाजांच्या ये जा करण्यात अडथळा नको म्हणून त्या ठिकाणी हा सेतू एलिव्हेटेड देखील केला गेला आहे आणि त्यासाठी ओ एस डी म्हणजे ऑर्थोट्रोपिक स्टील डेक टेक्नॉलॉजीचा वापर देखील केला गेला आहे. हा ब्रिज अरबी समुद्राच्या भरती आणि ओहोटीला समर्थपणे पेलू शकेल. मुंबईत मान्सूनमध्ये धडकणाऱ्या वादळांना देखील तो समर्थपणे तोंड देऊ शकेल आणि त्याचे पिलर्स खडकात शंभर शंभर मीटर आत रोवले असल्यामुळे त्याचे बांधकाम करणारी एल अँड टी कंपनी दावा करते की या मुंबई ट्रान्स हार्बर लिंकला किमान शंभर वर्ष तरी काहीच होणार नाही. दररोज सत्तर हजाराहून अधिक वाहने वाहून नेण्याची क्षमता असलेल्या या महाकाय ब्रिजला एकूण खर्च आलाय तो तब्बल अठरा हजार करोड रुपये. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ब्रिजसाठी आपल्याला Toll किती द्यावा लागणार. जर तुमच्याकडे कार असेल तर सिंगल जर्नीसाठी तुम्हाला निव्वळ अडीचशे रुपये Toll द्यावा लागेल आणि रिटर्न घेतलं तर तो असेल पावणे चारशे रुपये. बाबो, आता Toll तर कळाला, पण आणखी एक प्रश्न आहे तो म्हणजे या ब्रिजवरून कोणत्या वाहनांना परवानगी आहे आणि कोणत्या वाहनांना नाही. तर लक्ष देऊन ऐका. Two wheeler, moped, three wheeler tempo, rickshaw, tractor, trolley असलेला ट्रॅक्टर, बैलगाडी, टांगा आणि हळूहळू धावणारी वाहने म्हणजे रोड रोलर वगैरे यांना या मुंबई ट्रान्स हार्बर लिंकवर अजिबात एंट्री नाही बरं का, लक्षात ठेवा, नाहीतर वांदे होतील. तर काढा गाडी, भरा Toll आणि करा मुंबईची सफर. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा. पण तुम्ही या ट्रान्स हार्बर लिंकवरून प्रवास करणार का हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. विषय खोल पृथ्वी गोल.